अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी असंख्य लोकांच्या काही ज्या इच्छा आहेत ना त्या सतत अपूर्ण राहतात. खरं तर आपल्यापैकी असं कुणीच नसेल की ज्याची काही इच्छाच नसेल. आपण जे काही आयुष्य जगतो ते इच्छेपोटी किंवा इच्छेप्रतीच असतं. रोज आपली एखादी नवीन इच्छा असते. जर ही इच्छा पूर्ण झाली तर अवघ्या काहीच दिवसांमध्ये आपली दुसरी एखादी इच्छा असते. आपण जर स्वतःचं घर घेतलं, स्वतःचा एखादा छान फ्लॅट खरेदी केला तर अवघ्या काही दिवसात आपल्याला स्वतःची गाडी हवी असते. स्वतःची गाडी झाली की मुलांचं लग्न असतं, मुलांचं शिक्षण असतं, त्यांचं करिअर असतं. मग आपण देवासमोर बसतो आणि सांगतो माझ्या मुलांना म्हणजे माझ्या मुलांना शिक्षणात यश दे, माझ्या मुलांना हे दे, माझी मुलं डॉक्टर होऊ दे, माझी मुलं शिक्षक होऊ दे, सरकारी नोकरी लागू दे. म्हणजे रोज आपली काही ना काही इच्छा ही आवर्जून असते. त्या इच्छेसाठी आपण खूप प्रयत्न करतो, त्या इच्छेसाठी मेहनत करतो, त्या इच्छेसाठी आपण बऱ्याच गोष्टी करतो. पण बऱ्याच वेळा खूप कष्ट करून, मेहनत करून, उपाय सेवा करून आपण थकतो, पण त्या इच्छा काही पूर्ण होत नाही. मग अशा अडलेल्या, थांबलेल्या, न पूर्ण होणाऱ्या, कठीणातील कठीण ज्या काही तुमच्या इच्छा असतील त्या पूर्ण करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी अत्यंत प्रभावी असणारे दोन उपाय सांगणार आहे. मग आपण जेव्हा सगळं करून थकतो, सगळं करून म्हणजे आपल्याला संपल्यासारखं वाटतं, तेव्हा आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनकडे येतो. लॉ ऑफ अट्रॅक्शन ज्यामध्ये आपण आपली इच्छा पॉझिटिव्हिटीने व्यक्त करतो आणि त्याच पॉझिटिव्हिटीने ती इच्छा आपण पूर्ण करून घेतो. आज मी तुम्हाला याच लॉ ऑफ अट्रॅक्शनचा अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. तुम्ही दोनही करू शकतात किंवा दोघांपैकी एक केला तरीही चालेल. आता जो सगळ्यात पहिला उपाय आहे हा तुम्हाला आठवड्यातील कुठल्याही एका दिवशी, जो दिवस तुम्हाला आवडीचा वाटतो, जो दिवस तुम्हाला चांगला वाटतो, शुभ शुभ वाटतो, तुम्हाला आवडतो, त्या दिवशी तुम्हाला किराणा दुकानात जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे, एखाद्या मार्टमध्ये, कुठेही तुम्हाला भोजपत्र घ्यायचं आहे. भोजपत्र म्हणजे काहीतरी खायचं पान, जेवणाचं पान, भोजनाचं पान नाही. भोजपत्र हा एक कागद असतो आणि जो पूजेसाठी किंवा वैदिक गोष्टींसाठी, तांत्रिक मांत्रिक गोष्टींसाठी वापरला जातो. तुम्हाला दुकानातून किंवा जिथे पूजेचं साहित्य मिळतं, आयुर्वेदिक साहित्य मिळतं, काही पूजा भांडार असतात तिथे हा कागद सहज मिळेल. फक्त सांगा की आम्हाला एक भोजपत्र द्या. भोजपत्राचा कमीत कमी इतका तरी तुकडा तुम्हाला आपल्या घरी आणायचा आहे आणि त्याच्यासोबत एक मोराचं पीस आणायचं आहे. मोरपंख आधीच तुमच्या घरी आले असेल तर तुम्ही विकत घेऊ नका. समजा तुमच्याकडे नसेल तर एक छोटंसं मोरपंखसुद्धा त्या दुकानातून आपल्या घरी आणा. सगळ्यात पहिले छान स्नान वगैरे करायचं, छान कपडे वगैरे परिधान करायचे, अवतीभोवती छान सकारात्मकता ठेवायची, घरात उदबत्ती वगैरे लावायची, धूप बीप लावायचं, घरातलं जे वातावरण आहे ते पूर्ण सकारात्मक करायचं, पूर्ण सकारात्मक, आणि त्याच्यानंतर हा उपाय करायचा. आता आपल्याला काय करायचं आहे तर एका वाटीत हळद घ्यायची आहे. एका वाटीत हळद घ्यायची आहे आणि त्या हळदीत थोडंसं चंदन घालायचं आहे. तुम्ही रक्तचंदन पण घालू शकता, म्हणजे लाल चंदन किंवा पिवळं चंदन पण घालू शकता. आणि त्याच्यात थोडंसं पाणी घाला. ठीक आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करा आणि जे मोरपंख घेतलेलं आहे त्या मोरपंखाच्या काडीने, मोरपंख मोराचा पीस वरती आणि त्याचा जो टोक असेल त्या टोकाने त्या भोजपत्रावरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. <coughs> जी इच्छा आहे ती तुम्हाला 7 वेळा लिहायची आहे. जे भोजपत्र आपण घेतलेलं आहे त्याच्यावर तुम्हाला ती इच्छा 7 वेळा लिहायची आहे. ती इच्छा लिहित असताना तुम्हाला ती पूर्ण झालेली आहे असं लिहायचं आहे. समजा मी नोकरीसाठी हा उपाय करत आहे तर तुम्हाला लिहायचं आहे मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे. तुम्ही जर हा उपाय करत आहात घरासाठी, माझं स्वतःचं घर झालेलं आहे, माझा मुलगा डॉक्टर झालेला आहे, माझी मुलगी शिक्षिका झालेली आहे, माझ्या मुलाचं लग्न जमलेलं आहे. तुम्ही करत आहात तुमच्या पतीसाठी, माझ्या पतीला प्रमोशन मिळालेलं आहे. कर्जमुक्तीसाठी माझ्या आयुष्यातील पूर्ण कर्जमुक्ती झालेली आहे. म्हणजे जे पण असेल, पैसा हवा असेल, मला खूप पैसा मिळालेला आहे, जे पण हवं असेल ते फक्त तुम्हाला मोरपंखाच्या काडीने चंदन आणि त्या हळदीने त्या भोजपत्रावरती 7 वेळा लिहायचं आहे. किती? 7 वेळा. 7 वेळा लिहिल्यानंतर हे भोजपत्र तुम्हाला तुमच्या देवघराच्या समोर एका प्लेटमध्ये ठेवायचं आहे. एक छोटी प्लेट ठेवायची, तिथे हे भोजपत्र ठेवायचं, तिथे 5 मिनटं बसायचं, डोळे बंद करायचे आणि तुम्हाला स्वतःला पूर्ण पॉझिटिव्ह करायचे की खरंच माझी ती इच्छा पूर्ण झालेली आहे, मला नोकरी लागलेली आहे, नोकरीचं ठिकाण चांगलं आहे, सगळं उत्तम आहे, मस्त आहे, छान, म्हणजे पूर्ण पॉझिटिव्ह तुम्हाला तिथे अफर्मेशन द्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर हे भोजपत्र जे आहे ते 5 ते 10 मिनटात तिथून उचलायचं आहे. आता हे भोजपत्र जे आहे ते तुम्हाला अत्यंत गुप्त ठिकाणी ठेवायचं आहे, जिथे कुणी हात लावणार नाही, कुणी त्याला स्पर्श करणार नाही किंवा कुणी ते काढणार नाही, अशा ठिकाणी भोजपत्र तुम्हाला ठेवायचं आहे. तुम्हाला स्वतःसुद्धा त्याला पुन्हा हात लावायचा नाही आहे. जवळपास 1 महिना तरी ते गुप्त ठेवा. एका महिन्यात ते योग सुरू, एका महिन्यात ते योग तुमच्याकडे स्वतः चालून येतील. जिथे तुमच्या इच्छा असंख्य वर्षांपासून पूर्ण होत नव्हत्या, महिने गेले पण तरीही काही होत नव्हतं, तिथे त्या एका महिन्यांमध्ये असं चक्र फिरेल की तुमची कितीही कठीण असणारी इच्छा असेल ना, ती 100% पूर्ण होईल. हा उपाय करत असताना फक्त तुम्हाला ते कोणाला सांगायचं नाही की मी हे केलंय, मी हे करतो किंवा मी हा उपाय करतो. जेव्हा तुम्हाला त्याचा पूर्ण लाभ होईल, तुमची पूर्ण 100% ती इच्छा पूर्ण होईल, त्याच्यानंतरच तुम्ही दुसऱ्या कोणालाही हा उपाय जो आहे तो सांगू शकता. तुम्हाला माहिती असेलच की म्हणजे अगदी लहानपणापासून तुम्ही ऐकलं असेलच की जे आपलं मोरपंख असतं ना, हे मोरपंख दैविक शक्तीमध्ये, तांत्रिक मांत्रिक गोष्टींमध्ये खूप प्रभावी मानलं जातं. मोराचा पीस हे असं आहे की जे तोडूनही जिवंत असतं. त्यामध्ये असणारं जे दैवी तत्व आहे हे अत्यंत जागृत असतं. जेव्हा ऋषीमुनी असायचे पूर्वीच्या काली, तेव्हा ते लेखणीसाठी सुद्धा मोरपंखच घ्यायचे. जेव्हा तुम्ही मोराच्या पिसावरती, भोजपत्रावरती तुमची इच्छा लिहाल आणि हे भोजपत्र जेव्हा तुम्ही पॉझिटिव्ह अफर्मेशन देऊन गुप्त कराल, त्या एका महिन्यामध्ये या ब्रह्मांडाची शक्ती, या ब्रह्मांडात असणारी ताकद तुमची कितीही कठीण असणारी इच्छा 100% पूर्ण करेल. मी स्वतः हा उपाय 3 महिन्यापूर्वी केला होता. खूप मोठा अनुभव आहे, तो कधीतरी नक्की शेअर करेल. पण त्या 3 महिन्यानंतर आज मी सगळ्यांसोबत हा उपाय शेअर केलेला आहे. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगणार आहे. दुसरा उपायसुद्धा मी मागच्या एका व्हिडिओमध्ये खूप कधीच मला वाटते मागच्या वर्षी सांगितलेला आणि मला वाटते की 2-2.5 लाख लोकांनी तो व्हिडिओ बघितलेला आहे आणि त्यातल्या असंख्य लोकांच्या कमेंट्स पॉझिटिव्ह आहेत की ताई आमच्या इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. आज पुन्हा एकदा तोच उपाय मी तुम्हाला रिपीटेड सांगणार आहे. एक वही घ्यायची, कोरी करकरीत छान वही घ्या किंवा वहीचं पान घेतलं तरीही चालेल. आता <clears throat> सगळ्यात पहिले काय करायचं, एक पेन घ्यायचा, काळ्या रंगाचा सोडून निळा, पिवळा, लाल किंवा हिरवा यापैकी कुठलाही एक पेन घ्या. सगळ्यात पहिले जी वही आपण घेतलेली आहे त्या वहीच्या वरती श्री स्वामी समर्थ म्हणजे आपल्या गुरूंचं नाव लिहा, श्री स्वामी समर्थ इतकं लिहायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्या वहीवरती, त्या वहीच्या पहिल्याच पेजवरती तुम्हाला तुमची इच्छा पॉझिटिव्हिटीने लिहायची आहे. पुन्हा एकदा तेच सांगते की पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायच्या. पॉझिटिव्ह लिहित असताना मला नोकरी लागलेली आहे, नोकरीचं चित्र डोळ्यासमोर आणायचं, डोक्यात तेच ठेवायचं, खूप चांगली नोकरी आहे, पगार चांगला आहे, मला चांगली नोकरी लागलेली आहे हे वाक्य लिहायचं. पुन्हा त्याच्या खाली मला चांगली नोकरी लागलेली आहे, म्हणजे जेव्हा तुम्ही 21 वेळा त्या कागदावरती एकच इच्छा पॉझिटिव्हिटीने लिहाल तेव्हा 21ही वेळा तुम्हाला पूर्ण पॉझिटिव्ह चित्र डोळ्याच्या समोर आणायचं आहे. तुम्हाला सलग 21 दिवस 21 21 21 वेळा आपल्या ज्या इच्छा आहेत त्या कोऱ्या वहीवर लिहायच्या आहेत. कुठल्याही दिवसापासून हा उपाय तुम्ही सुरू करू शकता. फक्त सलग 21 दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. प्रत्येक वेळी इच्छा लिहिल्यानंतर त्याच्यासमोर तुम्हाला एक अंक लिहायचा आहे. अंक आहे 7 2, त्याच्या पुढे तुम्हाला 0 आणि 9, 7 2 0 9, 7 2 0 9, 7 2 0 9. आता पुन्हा एकदा सांगते कसं लिहायचं आहे. समजा हे वहीचं पान आहे, वहीच्या पानावरती मी इथे लिहिणार मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे 7209, मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे 7209. पुन्हा त्याच्या खाली मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे, पुन्हा त्याच्या बाजूला 7209, पुन्हा त्याच्या खाली मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे 7209, पुन्हा त्याच्या खाली मला खूप चांगली नोकरी लागलेली आहे 7209.
असं तुम्हाला पूर्ण पॉझिटिव्हिटीने त्या कागदावर लिहायचं आहे आणि पॉझिटिव्ह लिहून त्याच्यासमोर जो सांगितलेला अंक आहे तो सुद्धा तुम्हाला पॉझिटिव्हिटीने लिहायचा आहे. सलग 21 दिवस हा उपाय करायचा आहे. 21 दिवसांमध्ये तुमच्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होतील. 21 दिवसानंतर हा उपाय करायचाच नाही, थांबवायचा आहे. जी वही किंवा ज्या पेजवरती आपण ते लिहिलेलं असेल ते नंतर तुम्ही जाळून टाकू शकता किंवा अगदी तुम्ही कुठेही टाकू शकता, कारण एकदा आपली इच्छा पूर्ण झाली की त्याच्यानंतर ते आपल्याला ठेवायचंच नाही आहे. दोनही उपाय खूप प्रभावी आहेत, इच्छापूर्तीसाठीच आहेत. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.